पल्लवी खूप आजारी होती. दिवसभर तिचं अंग तापानं भाजत होतं. तिने तिच्या नवऱ्याला फोन केला आणि म्हणाली, अहो ऐका ना, मला खूप ताप आला आहे. तुम्ही संध्याकाळी मला डॉक्टरांकडे घेऊन जाल का? तिचा नवरा योगेश रागात झटक्यात म्हणाला, तुझं तर रोज काही ना काही चालूच असतं. रोज रोज तुला डॉक्टरांकडे घेऊन जायला लागलो तर माझं दिवाळच निघेल. तू एक काम कर, घरात गोळ्यांच्या डबीत तापाची गोळी ठेवली आहे, ती घे आणि खा. पल्लवी रागात उदास होऊन म्हणाली, ती गोळी तर मी मागच्या 2 दिवसांपासून खात आहे, पण माझा ताप कमी होण्याचं नावच घेत नाही. त्यामुळे तर मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जायला सांगत आहे. डॉक्टरांनी तपासून गोळ्या औषध दिल्यावर मी लवकर बरी होईन. तापात मला घरातली कामं करायला खूप त्रास होतोय. हे ऐकून योगेशचा राग डोक्यात गेला आणि तो म्हणाला, म्हणजे तू मला धमकी देत आहेस का? जर मी तुला दवाखान्यात घेऊन नाही गेलो तर तू घरातल्या कुठल्याच कामाला हात लावणार नाहीस. जर तू घरात काम नाही केलं तर जे 2 वेळेचं फुकट खायला मिळत आहे ना, ते पण मिळायचं बंद होईल. त्यामुळे गपगुमान ती गोळी खाऊन घे आणि तुझं डोकं जास्त चालवू नकोस. नवऱ्याचं बोलणं ऐकून पल्लवीच्या डोळ्यातून पाणी आलं. तिचा नवरा आजपर्यंत कधीच तिच्याशी प्रेमाने बोलला नव्हता. त्याच्यासाठी ती फक्त घरातलं काम करणारी मशीन होती आणि रात्रीचं नवऱ्याचं मन भरून खेळण्याचं सामान होतं. तिचं दुःख, त्रास, तिच्या शारीरिक समस्या त्याच्याशी तिच्या नवऱ्याचं काहीच देणं घेणं नव्हतं. तिच्या डोळ्यातून झरझर पाणी यायला लागलं. ती जास्त रडली की तिला सर्दीचा त्रास व्हायचा आणि आज अगोदरच तिला खूप ताप होता, त्यामुळे तिला रडायचं नव्हतं. पण परिस्थितीच अशी व्हायची की तिच्या मनात नसून पण तिच्या डोळ्यातून आपोआप पाणी यायला लागायचं. हळूहळू हुंदके देत देत तिने घरातली सगळी कामं आवरली आणि तापाची गोळी घेऊन झोपायला गेली. थकल्यामुळे तिचे डोळे जड झाले होते. ती झोपायचा प्रयत्न करतच होती. तेवढ्यात तिचे सासरे ओरडत तिच्या खोलीत आले आणि म्हणाले, सुनबाई, तू दिवसभर नुसती झोपलेलीच असतेस. उठ, चल माझ्यासाठी चहा बनवून दे. सासऱ्यांचं ओरडणं ऐकून पल्लवी मोठ्या मुश्किलीने बेडवरून उठून बसली. तिला चक्कर यायला लागली होती. तरी पण ती उठून किचनमध्ये गेली आणि सासऱ्यांसाठी चहा बनवायला लागली. चहा बनवताना ती 2-3 वेळा चक्कर येऊन पडता पडता वाचली. सासऱ्यांना चहा देऊन झाल्यावर ती तिच्या खोलीत येऊन बेडवर बेशुद्ध पडल्यासारखी पडली. संध्याकाळी तिचे सासरे बाहेरूनच ओरडायला लागले, छान आहे, दिवसभर झोपून राहायचं आणि संध्याकाळी माझा मुलगा घरी आल्यावर त्याला भूक लागली आणि जेवाय मिळालं नाही तर उपाशीपोटी तुझी चांगलीच धुलाई करेल आणि म्हणेल की तू तर जेवण का नाही बनवलंस. सासऱ्यांचं बोलणं ऐकून पल्लवी खाडकन बेडवरून उठून बसली. ती पटकन उठली आणि किचनमध्ये जाऊन जेवणाची तयारी करायला लागली. तिला तापामुळे खूप अशक्तपणा जाणवत होता.
तिने विचार केला की पटकन जेवण तयार करते, सगळ्यांना जेवायला देऊन घरातली कामं आवरून आज लवकर जाऊन झोपते. संध्याकाळी योगेश घरी आला तेव्हा त्याने चहासोबत बिस्किट खाऊन त्याच्या मित्रांसोबत बाहेर फिरायला गेला. पल्लवी तिचा नवरा परत येण्याची वाट बघत बसली. म्हणजे तो आल्यावर त्यांना जेवायला वाढून जाऊन झोपेल. आणि तसंही तिला नवऱ्याच्या अगोदर जेवायची परवानगी नव्हतीच. तिला गोळी पण खायची होती, त्यामुळे ती नवरा येण्याची वाट बघत बसली. रात्रीच्या 11 वाजता तिचा नवरा दारूच्या नशेत झिंगून घरी आला. पल्लवीने त्याला जेवायला वाढलं. तिच्या नवऱ्याचं जेवण झाल्यावर तो खोलीत निघून गेला. मग पल्लवीने जेवण केलं आणि खोलीत जाऊन गोळी खायला लागली. तेवढ्यात तिच्या नवऱ्याने तिचा हात पकडला आणि गालात हसत तिच्याकडे बघायला लागला. पल्लवी हळूच तिचा हात सोडवत म्हणाली, प्लीज आज मला आराम करू द्या, त्यामुळे मला खूप अशक्तपणा आला आहे, अजून माझी तब्येत बरी झालेली नाही. हे ऐकून योगेशला राग आला आणि त्याने पल्लवीच्या जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला, मला नकार द्यायची तुझी हिंमतच कशी झाली? मी तुझा नवरा आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण अधिकार आहे. तुला एवढं पण कळत नाही की नवऱ्याशी कसं वागायचं असतं ते? असं म्हणत तो तिच्यावर तुटून पडला. तिने मोठ्या मुश्किलीने स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवलं आणि पळत खोलीतून बाहेर आली. तिचा नवरा पण पळत पळत तिच्या मागे हॉलमध्ये आला. हॉलमध्ये तिचे सासरे TV बघत बसले होते. पल्लवी पळत सासऱ्यांच्या जवळ जाऊन त्यांच्या पायात बसली आणि म्हणाली, बाबा मला वाचवा, बघा ना दारूच्या नशेत ते माझ्यासोबत किती घाण वागत आहेत, माझी तब्येत पण ठीक नाही. तिच्या सासऱ्यांनी त्यांच्या मुलाकडे बघितलं आणि हसत म्हणायला लागले, सुनबाई तुला आजारपणात पण बायकोचा धर्म पाळायलाच पाहिजे. पल्लवी तिच्या सासऱ्यांकडे आश्चर्याने मोठे डोळे करून बघायला लागली आणि म्हणाली, बाबा तुम्ही हे काय बोलत आहात? माझ्या जागेवर जर तुमची मुलगी असती तर तुम्ही असं बोलला असता का? तिचे सासरे तिला रागात ओरडत म्हणाले, तुझं डोकं तर जागेवर आहे ना? तू हे काय बोलत आहेस? पहिली गोष्ट, तू माझी मुलगी नाहीस, तू सून आहेस आणि तू तुझ्या लायकीत राहायला शिक. एवढं जास्त तोंड चालवणं बाईसाठी चांगलं नसतं. आणि माझा मुलगा नवरा होण्याचा अधिकार रोज रात्री दाखवणारच. बघतोच मी तू त्याला कशी काय थांबवतेस ते. आता जा आणि माझ्या मुलाची सेवा कर. एवढं म्हणून सासऱ्यांनी सुनेला तिच्या नवऱ्याकडे ढकलून दिलं. तिच्या नवऱ्याने तिला एक जोरात कानाखाली वाजवून दिली. त्यामुळे पल्लवी जागेवर गरकन फिरली. तिचे सासरे बघून हळूच हसले. त्यानंतर त्यांचा मुलगा पल्लवीला फरफडत खोलीत घेऊन गेला आणि त्याने आतून दरवाजा बंद करून घेतला.
पल्लवी ओरडत राहिली, रडत दयेची भीक मागत राहिली, पण तिचा नवरा रात्रभर नवरा होण्याचा अधिकार दाखवतच राहिला. खोलीच्या बाहेर सासरे मिशीवर हात फिरवत उभे होते. ते म्हणत होते, माझा मुलगा असली मर्द आहे. पल्लवी रात्रभर रडत कळवळत होती, पण कोणीच तिची मदत करणार नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचं अंग सगळं दुखत होतं. तिच्या ओठातून आलेलं रक्त सुकलं होतं. तिच्या डोळ्याखाली मारलेल्याच्या जखमा दिसत होत्या. तिच्या गालावर नवऱ्याच्या बोटांचे वण स्पष्ट दिसत होते. तिचं सगळं शरीर दुखायला लागलं होतं. बिचारी पल्लवी विचारात बुडून गेली होती की एवढे दिवस तिने नवऱ्याची आणि सासऱ्यांची मनापासून सेवा केली, त्यांची काळजी घेतली आणि आज तिच्या दुखण्यावर तिचे सासरे हसत होते. तिचा नवरा मर्द असल्याचं आव्हानच तोंडवर करून घरातून फिरत होता. सकाळ सकाळी नवऱ्याचा आवाज घरात घुमायला लागला. तो म्हणत होता, रात्र तर तू माझी खराब केलीच आहेस, आता काय सकाळ पण खराब करणार आहेस का? लवकर उठ आणि किचनमध्ये जाऊन माझ्यासाठी चहा नाश्ता बनवून घेऊन ये. पल्लवी तिचा चेहरा साफ करण्यासाठी हळूहळू बाथरूममध्ये गेली. आरशात तिची नजर जाताच तिचं काळीज तडफडायला लागलं. तिने बाथरूमची लाईट बंद केली आणि आहे त्याच अवस्थेत बाहेर आली. ती बाहेर खोलीत येऊन शांतपणे बेडवर बसून राहिली. योगेशने तिला असं शांतपणे बसलेली बघितली आणि तो रागात म्हणाला, आता इथे काय बसून राहिली आहेस? जा आणि किचनमध्ये जाऊन तुझं काम कर. तिचे सासरे पण खोलीत आले आणि म्हणाले, सकाळी सकाळी तू परत माझ्या मुलाला त्रास द्यायला सुरुवात केलीस ना? माझा मुलगा जेवढं सांगेल तेवढंच तू काम का करत नाहीस? पल्लवी उठून उभी राहिली आणि म्हणाली, बाबा, काल रात्री तुमच्या मुलाने माझ्यासोबत काय काय केलं आहे तुम्हाला दिसत नाही का? अजून पण मलाच बायकोचा धर्म कसा निभवायचा ते शिकवणार का? तुम्ही तुमच्या मुलाला समजावत का नाही की त्याने पण थोडंसं नवऱ्याचं कर्तव्य पार पाडायला पाहिजे? तिचे सासरे रागात म्हणाले, माझा मुलगा जसा आहे तसाच राहणार. तो तुला कमवून खायला घालतो, त्याच्या बदल्यात त्याला सुख द्यायचं तुझं कर्तव्य आहे. वडिलांचं बोलणं ऐकून योगेश हसत म्हणाला, अरे वा, माझ्याच घरात पडली आहेस म्हणून तुला पोटभर खायला मिळतंय, नाहीतर या जगात तुझं दुसरं आहे तरी कोण? तुझ्या काका काकीने तुला ओझं समजून घरातून बाहेर काढून फेकून दिलं होतं आणि ते तुला माहेरीसुद्धा बोलवत नाहीत. तुला बोलावलं तर त्यांचा खर्च होईल, त्यामुळे माझ्याशिवाय तुला दुसरा कुठेही ठिकाणा नाही. आता चल, उठ लवकर, माझ्यासाठी गपगुमान नाश्ता बनवून दे. पल्लवी म्हणाली, माझी तब्येत ठीक नाही. तुम्ही माझ्यासोबत जे काही केलं आहे त्यानंतर मी तुम्हाला नाश्ता बनवून देईल असा विचार तर तुम्ही कसा केला?
तिचं बोलणं ऐकून योगेशने रागात पल्लवीचे केस पकडून त्याच्या मुठीत धरून ओढले. आता पल्लवीला पण राग आला आणि तिने लगेच तिच्या नवऱ्याच्या गालात एक जोरात कानाखाली वाजवून दिली. या चापटीमुळे योगेश दोन पावले मागे गेला. सासऱ्यांनी सुनेचं रौद्ररूप बघून त्यांच्या तोंडावर हात ठेवला आणि मनात म्हणाले, सुनबाई हे काय केलं? योगेश रागात चिडून पुढे सरकला. तेवढ्यात पल्लवी मोठ्या आवाजात गरजत म्हणाली, खबरदार जर माझ्याकडे एक पाऊल जरी टाकलं तर. मी पोलिसांना अगोदरच फोन केला आहे. थोड्या वेळात पोलीस घरी येतच असतील. आता जर तुम्ही मला हात जरी लावला तर तुमची खैर नाही. पोलिसांचं नाव ऐकून योगेश हडबडून गेला. पल्लवीचे सासरे आश्चर्याने बघत राहिले. योगेशला जरा पण वाटलं नव्हतं की पल्लवी असं काही पाऊल उचलेल. योगेश रागात म्हणाला, अगं तुझं स्वतःचं घर बरबाद करून तुला काय मिळणार आहे? पोलीस आले तर त्यांना सांगून टाक की चुकून फोन लागला होता. तू काय तुझ्या नवऱ्याला तुरुंगात पाठवणार आहेस का? पल्लवी म्हणाली, जर नवरा त्याच्या बायकोसोबत मनमानी करू शकतो, तिच्यावर अत्याचार करू शकतो, तिच्यावर हात उचलू शकतो, तर नवऱ्याला तुरुंगात जाण्यासाठी मनाची तयारी पण करायला पाहिजे. कारण नवऱ्याला बहुतेक माहीत आहे की तो त्याच्या बायकोसोबत चुकीचं करत आहे आणि हे कायद्याच्या दृष्टीने चुकीचं आहे. अजून वाद चालूच होता तोपर्यंत पोलीस घरात आले. पल्लवीने तिच्या नवऱ्याला आणि सासऱ्याला घरगुती हिंसा आणि मानसिक अत्याचार केल्याच्या आरोपावरून जेलमध्ये पाठवलं. त्या दोघांना जेल झाली. पल्लवीने घटस्फोटाची प्रक्रिया सुरू केली आणि तिने तिच्यासाठी नोकरी शोधायला सुरुवात केली. तिच्या शेजारणीने तिला या कामात मदत केली. ती ज्या कंपनीत काम करत होती तिथे तिला हेल्परची नोकरी मिळवून दिली. ती तिचं पोट भरण्यापुरतं कमवायला लागली होती. हळूहळू काम शिकून पुढे गेली आणि तिचा पगार पण वाढला. काही वर्षांनी तिने लोन घेऊन स्वतःचा फ्लॅट खरेदी केला. आता ती एकटी राहून तिचं आयुष्य तिच्या मर्जीने तिला हवं तसं जगत आहे. ती हा विचार करत नाही की उद्या तिच्यासोबत काय होईल. तिला तिचा एकटेपणाचा त्रास पण होत नव्हता, कारण तिने आयुष्यात कितीतरी लोकांचे घाणेरडे चेहरे बघितले होते की एकटे राहण्यातच तिला आनंद मिळत होता. आता ती एकटी राहायला शिकली होती आणि आयुष्यातला प्रत्येक क्षण आनंदाने मजा मस्ती करत जगत होती. आज पल्लवीने तिच्या हक्कासाठी आवाज उचलला होता. तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध मोठं पाऊल उचललं होतं. त्यामुळे आज ती तिच्या आयुष्यात आनंदाने तिच्या मर्जीने जगत आहे.